Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहराच्या सातपूर कॉलनी परिसरातील श्रीकृष्ण नगर येथील विजया अपार्टमेंटमध्ये एका महिलेने बंद घरात स्वतःलाच पेटवून घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर असे की सारिका महेश व्यवहारे वयवर्ष अडतीस ही महिला घरात एकटी असताना स्वतःलाच तिनं पेटवून घेतलं. तिचा ओरडण्याचा आवाज ऐकल्यानंतर परिसरातील नागरिकांनी दुसऱ्या मजल्यावरून धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी तत्काळ ॲम्ब्युलन्स घटनास्थळी बो बोलावली. तसेच सातपूर पोलिसांना याबाबत माहिती दिली. सातपूर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत महिलेला घरातून बाहेर काढून ॲम्ब्युलन्सने नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. या महिलेने स्वतःला का पेटवून घेतलं याबाबत अद्याप अस्पष्टता असून त्याबाबत सातपूर पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान या घटनेने श्रीकृष्ण नगर विजय अपार्टमेंटमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
या ठिकाणी एका महिलेने अ, स्वतःला पेटून घेतलेले आहे. काय सांगणार?
श्रीकृष्णनगर श्रीकृष्णनगर विजय अपार्टमेंट या ठिकाणी सारिका महेश व्यवहारे ही जळून मरण पावलेली आहे. आता अजून काही सांगू शकत नाही, पोलिसाच्या तपासामध्ये निष्पन्न होईल ती कशी काय जळाली, पण वाटतं त्यावर पोलीस तपासानंतर त्यावर भाष्य करणं योग्य होईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.